नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News 24 या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. भारतीय जनता पार्टीच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बालगोपाल लहान मुलांसाठी तान्हापोळा उत्सव 2025चे आयोजन दिनांक 23 ऑगस्ट रोज शनिवारला सायंकाळी 4 वाजता शासकीय मैदान पाण्याच्या टाकीजवळील करण्यात आले आहे. या स्पर्धेत गट अ 1 ते 3 वर्ष 3 ट्रायसिकल, गट ब वय 3 ते 6 5 सायकल, गट क 6 ते 9 5 सायकल, गट ड वय 9 ते 12 वर्ष 5 सायकले बक्षिसे ठेवण्यात आली आहे. तर लकी ड्रॉमध्येही 3 सायकल ठेवण्यात आल्या असून प्रत्येक सहभागी स्पर्धकांसाठी प्रोत्साहनपर बक्षिसे देण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचे बक्षीस वितरण माजी केंद्रीय मंत्री तथा ओबीसी आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर यांच्या उपस्थितीत होणार आहे. या स्पर्धेत एकूण 600 स्पर्धकांना प्रवेश मर्यादा असून नोंदणी कार्यक्रमस्थळी घेतली जाणार आहे. नोंदणीकरता संपर्क सागर मुने 9028903511, राजू रिंगोले मोबाईल क्रमांक 9284881655, सौरभ राजूरकर मोबाईल क्रमांक 9657698332 यांच्याशी संपर्क करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. विशेष म्हणजे हा तान्हापोळा उत्सव निशुल्क आहे. मागील वर्षी ही स्पर्धा पोस्ट कॉलनी येथे आयोजित करण्यात आली होती. येथे जवळपास 700 स्पर्धकांनी सहभाग नोंदविला होता. या प्रचंड उत्साहामुळेच यावर्षी शासकीय मैदान पाण्याच्या टाकीजवळ तान्हापोळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. होणाऱ्या स्पर्धेत जास्तीत जास्त स्पर्धकांनी सहभाग नोंदवावा असे आवाहन या कार्यक्रमाचे मुख्य संयोजक भाजपाचे यवतमाळ जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट कुणाल विजय चोरडिया यांनी वणीकरांना केले आहे.